कोणी सांगायचं ना आम्ही आदिवासी आहोत तर त्याला तिथला आधार नाहीये जसं धनगर समाज बांधवांनी बिचाऱ्यांनी मागणी केली बिचारे म्हणतो मागणी केली कायदेशीर ते टिकलं नाही त्यांना थांबावं लागलं ला। काही ठिकाणी त्यांना धान्य वाहून नेणारी जमात असं म्हटलंय आदिवासी नाही म्हटले कुठल्या आधाराने सांगतात फक्त हैदराबाद गॅजेट याचा गॅजेट याचा आधार घेतात पण त्याच्यात तसं असं स्पष्टता कुठ नाहीये तो आम्ही आमचं जे काही संविधानानं दिलेले जे काही अधिकार किंवा हक्क हो। जे आहेत त्याचा अभ्यास आमच्या संघटनेवाल्यांनी सगळ्यांनी केलेला आहे त्यात बागुल सर असतील किंवा डॉक्टर दाभाडे असतील डॉक्टर सुपे सर असतील किंवा पोएम असतील किंवा सलकुंडे साहेब असतील परवाच आम्ही ती एक मिटिंग केली राज्यभरात अशा अनेक लोक आहेत का जे सनदी अधिकारी काही रिटायर झालेत अशांनी तो अभ्यास केला आणि त्याचे ते नोटिंग केलंय त्याच्यात तो बंजारा समाज हा आदिवासी कधीच होऊ शकत नाही आदिवासी काही ठिकाणी त्यांना धान्य वाहून नेणारी जमात असं म्हटलंय आदिवासी नाही म्हटलेलं असे खूप सारे बारीक बारीक मुद्दे आहेत का जे कुठल्या आधाराने सांगतात फक्त हैदराबाद गॅजेट याचा गॅजेटियर याचा ये, आधार घेतात पण त्याच्यात तसं असं स्पष्टता कुठेही ना नाहीये काही राज्यांनी पूर्वी जाऊन बघितले आपल्याही राज्यानं पूर्वी बंजारा आदिवासी आहे हे त्यासाठी सुप्रीम कोर्टापर्यंत गेले कोर्टाने डिसमिस केलं मग नंतर ते संसदेत गेले संसदेने सुद्धा दोन वेळा ते रिजेक्ट केलेलं आहे त्याच्यामुळे त्याला प्रक्रिया आहे बाबासाहेबांनी डॉक्टर बाबासाहेबांनी ते एवढं चांगलं पक्वता करून दिलेली आहे त्या घटनेला संविधानाला का असं कोणी केव्हाही कसाही पद्धतीने वापरू शकत नाही आणि तो वापरण्याचा प्रयत्न आता केला जातो असं आमचं मत आहे आता आव्हान करावंच लागेल त्याचं कारण असं आहे का एका बाजूने ला छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये पण तीन तीन किलोमीटरच्या रांगा दाखवतात जिथं लोक त्यांचे बंजारांचे कमी आहेत त्यांची लाईन तीन किलोमीटर दिसते मग आम आमच्या पाठी कुणीच नाही का आता उदाहरणार्थ पुण्यात पाच हजारापेक्षा जास्त मोठा बंजारा समाजाने मोर्चा काढला एवढी लोक नाही आहेत बंजारा बाहेरून आले संख्या दाखवली आम्ही का नाही दाखवू आणि त्या बांधवांना आम्ही का धीर देऊ नये हंगम सब एक, है, एक तीर एक कमानन सारे आदिवासी एक समानता आम्ही गेलो पाहिजे कोण किथ किती आहेत काय आहेत कोणता भाग कोणता विभाग त्याच्यापेक्षा गेलं पाहिजे आणि आता ती वेळ आलेली आहे ना असून कसं चाललं राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यांमध्ये मोर्चा उघडणार सुरू झालेत सुरू झालेत ऑलरेडी मला वाटतं विदर्भातला एकही जिल्हा राहिलेला नाही अगदी पारतो इकडं नाशिकपर्यंत आता यायची सुरुवात झाली नाशिकचं नियोजन चालू आहे त्यांचं नंदुरबार नंदुरबारमध्ये झाला आता जिथं जिथं साधारण विदर्भात जास्त आहेत आता त्याचं लोन आपल्या पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रात सगळ्याच ठिकाणी त्याचं मोठ्या प्रमाणात उद्रेक उद्रेक म्हणण्यापेक्षा शांततेच्या मार्गाने आम्ही करू पण रस्त्यावर उतरून आणि त्या ठिकाणी कायदेशीर आणि रस्त्यावरची आणि संसदे संसदेत किंवा सभागृहात विधानसभेत मग आम्ही तिथं ते मांडू आधी धनगर समाजाने आदिवासी आरक्षण मागितलं म्हणण्यापेक्षा प्रत्येकाला वाटतं आदिवासीच जावं पण आमचं बघितलं आपण ऐकलं असेल आदिवासीच्या पोटी जन्माला यावं लागतं तर आदिवासी होतो असाच प्रकार आहे नंतर कोणी सांगायचं ना आम्ही आदिवासी आहोत तर त्याला कुठला आधार नाहीये जसं धनगर समाज बांधवांनी बिचाऱ्यांनी मागणी केली मी बिचारे म्हणतो मागणी केली कायदेशीर कुठेच ते टिकलं नाही त्यांना थांबावं लागलं तसच हाही प्रकार आहे पण उगीच नसताना आपण म्हणतात ते अस्थिरता तयार होते तर ती होऊ नये या दृष्टीने मी सगळ्यांना विनंती करेल का कायद्याचा अभ्यास करून आणि नंतरच तुम्ही ते आदिवासी आहोत का अजून कोणी आहोत हे सांगताना त्याला संविधानाचा आधार घ्यावा